आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आज भरपूर सारे उपाय केले जातात. बघा, आपल्याला वर्षभर जे काही आर्थिक त्रास झालेले आहेत किंवा आपली आर्थिक प्रगती जर थांबलेली असेल, म्हणावी तशी आपली आर्थिक प्रगती होत नसेल, भरभराट होत नसेल, तर या दिवशी नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, येणारं वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं, आर्थिक भरभराटीचं जावं, आपल्या पतीची, मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या स्वतःची प्रगती व्हावी, यासाठी आज सर्वांनी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी राहण्यासाठी हा उपाय अक्षय तृतीये दिवशी म्हणजेच आज संध्याकाळी सर्वांनी करायचा आहे. हा उपाय जर घरातील मुख्य महिलेने केला तर खूपच त्याचा प्रभाव जास्त तुम्हाला जाणवेल. पण महिलेला करायला शक्य नसेल किंवा काही कारणामुळे तुम्हाला जमलं नाही महिलांना हा उपाय करणं, तर घरातील तुम्ही मुलीला तुमच्या किंवा इतर सदस्यांना हा उपाय करायला लावू शकता. पण आवर्जून आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. बघा, संध्याकाळची जी वेळ असते ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि या दिवशी आपल्याला ही वेळ जी आहे संध्याकाळची शक्यतो 6 ते 8 या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही वेळ चुकवू नका. बघा, वर्षभर आपली प्रगती चांगली व्हावी, आपल्याला आपल्या कष्टाचं चांगलं फळ मिळावं यासाठी अवश्य तुम्ही हा उपाय करा. जर पिरियड असतील किंवा सुतक असेल तर त्या दिवसांमध्ये हा उपाय तुम्ही घरामध्ये करू नका. तर बघा, कसा उपाय करायचा आहे, यासाठी साहित्य काय लागणार आहे आणि आपल्याला दिव्यामध्ये 2 वस्तू टाकायच्या, त्या अवश्य तुम्ही टाका. तर त्या कुठल्या आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. मातीची पणती नसेल तर धातूचा दिवा तुम्ही वापरू शकता, तांब्याचा किंवा पितळेचा. आता बघा, यासाठी आपल्याला लाल पिवळा कलाव्याचा जो धागा असतो त्याची वात करायची आहे. लाल पिवळा असा धागा नसेल तर जी वात असते आपली कापसाची ती घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं कुंकू आणि हळद लावायचं आहे आणि ती वात ती थोडीशी लाल करून घ्यायची आहे. आता बघा, या दिव्यामध्ये तुम्ही शक्यतो गाईचं जर तूप वापरलं तर खूप उत्तम, पण तूप वापरणं शक्य नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता किंवा जे कोणतं देवासाठी तुम्ही तेल वापरताय ते वापरलं तरीही चालेल. आता अशी ही लाल पिवळी वात म्हणजे कलाव्याची जी वात आहे ते आपण प्रज्वलित करून घ्यायची आहे. आता बघा, हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आहे, त्यामुळे शक्यतो गाईचं तूप वापरा. आधी मी सांगितलं, नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा जो आहे तो आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचा आहे दिव्याला.
म्हणजेच दिव्याचं पूजन करून घ्यायचं आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, हळद जी आहे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा आपण हळदीचा वापर दिव्यामध्ये करतो तेव्हा आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो आणि जे काही आर्थिक प्राप्तीमध्ये आपल्याला अडचणी येतात आर्थिक गोष्टीमध्ये त्या निघून जातात. त्याचबरोबर आपल्याला कापराचे 2 तुकडे टाकायचे आहेत. त्याचबरोबर हिरव्या 2 वेलची आणि 2 चांगल्या लवंगा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. लक्षात घ्या, इथे आपण लवंग आणि वेलची वापरतोय कारण माता लक्ष्मीला त्या अत्यंत प्रिय आहेत गोष्टी. आता बघा, 2 विड्याची पानं घ्यायची किंवा तुम्ही आंब्याची पानं घेऊ शकता. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, हळद कुंकू तांदळावरती व्हायचेत आणि हा जो दिवा आहे तो असा पानावरती 2 पानाच्या जोडीवरती तुम्हाला ठेवायचा आहे, एखादं फूल व्हायचं आहे आणि असा हा जो दिवा आहे तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. हा जो दिवा आहे तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड हे देवाकडे तुम्ही करू शकता, फक्त दक्षिणेला तोंड येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला वेलची आणि लवंग आवर्जून टाकायची आहे. या वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा आपण हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा या लवंगाचा आणि वेलचीचा वास जो आहे तो घरभर दरवळतो आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. जी हळद आपण वापरतो त्यामुळे भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी राहतो. आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत बनतो. आणि बघा, त्याचबरोबर जो कापूर आपण वापरतोय त्या कापरामुळे आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण तयार होते आणि आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा जी आहे ते दूर होते. आणि अशा पद्धतीने जो आपण कलाव्याचा धागा वापरलेला आहे वातीसाठी, तर यामुळे आपल्या घरामध्ये जे काही लक्ष्मी प्राप्तीसाठी अडचणी येत आहेत त्या सर्व दूर होतात. तर अवश्य असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही आज संध्याकाळी अक्षय तृतीयेला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. याचा प्रभाव खूप चांगला पडतो आणि आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा बऱ्याच प्रमाणात निघून जाते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी करा. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या काय करायचं, याच्यातील जे साहित्य आहे ते तुम्ही तुमच्या घरातील कुंडीमध्ये मातीमध्ये दाबू शकता, पण ती तुम्ही पुन्हा वापरू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय आज संध्याकाळी करता येईल.